स्वागत आहे अमोघ चॅनलवर. आज पाहूया दसरा आणि विजयादशमीच्या महाराष्ट्रातील खास प्रथा. आपट्याची पाने सोन्यासारखी का वाटतात, गहू का पेरलं जातं आणि या सणाचा इतिहास काय आहे. दसरा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. अश्विन महिन्यातील शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्र साजरे केल्यावर दहाव्या दिवशी दशमीला दसरा साजरा केला जातो. दसरा म्हणजे धन, शक्ती आणि ज्ञान यांची पूजा. सोने म्हणजे आपट्याची पाने, पाटीपुस्तके म्हणजे सरस्वती देवी आणि शस्त्रास्त्रांचे पूजन ही पारंपरिक विधी आहेत. विजयादशमी बरोबर रामाचा रावणावर विजय अधिक पांडवांचा विजय असे प्रतीक. महाराष्ट्रात दसऱ्याला आपट्याची पाने इष्टमित्र आणि नातेवाईकांना सोने म्हणून दिली जातात. इतिहास. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे मोहिमेवर गेल्यानंतर शत्रूचा प्रदेश लुटून सोनं व संपत्ती घरी आणत. विजयी वीर परतल्यावर घरातले लोक आपट्याची पाने देवापुढे ठेवत, त्यातून आशीर्वाद घेत. धार्मिक महत्त्व. आपट्याची पाने तेज तत्वाशी निगडीत आहेत. घरात ठेवणे व देवाणघेवाण केल्याने वायुमंडल शुद्ध होते आणि जीवाला सकारात्मक ऊर्जा मिळते. दसऱ्याच्या दिवशी लोक गहू किंवा ज्वारी पेरतात. नऊ दिवसांत बियाणे हरित पिकात रूपांतरित होतात. हे पिकलेले गवात देवीच्या आशीर्वादाचे प्रतीक आणि नवशक्ती समृद्धी दर्शवते. पुराणकथांनुसार रामाने देवी दुर्गेची नऊ दिवस उपासना केली. दहाव्या दिवशी विजयादशमीला देवीने आशीर्वाद दिला. त्याने रावणाचा नाश केला, जे चांगल्यावर वाईटाचा विजय दर्शवते. मित्रांनो, आता तुम्हाला कळले असेल की दसरा फक्त सण नाही, तर धन, शक्ती, ज्ञान आणि विजयाचे प्रतीक आहे. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. दसरा आणि विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सुख, समृद्धी आणि विजयी ऊर्जा घेऊन येवो.